घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी नियम आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड हे दक्षिण दिसेस नसावे झाडू हे लक्ष्मी लक्ष्मीचे प्रतीक आहे म्हणून काळजी घेणे गरजेचे आहे घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाला येऊ देऊ नये ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे कारण समुद्रात मीठ हे समुद्रात असते लक्ष्मी माता हे समुद्र गन्या आहे। आने संभंध आहे। मीट ही समुद्रकन्या आहे लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये सायंकाळी म्हणजेच दिवे लागायच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नयेत मीठ झाडू आणि पैसे या तीनही वस्तू लक्ष्मीकारक आहेत संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते घरातून लक्ष्मी पैसे बाहेर जाऊ देऊ नयेत त्याचप्रमाणे दही ताक लोणी दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात गाय ही लक्ष्मी आहे म्हणून देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नयेत मावळल्यानंतर घरातील कचरा भाजीपाला व इतर वस्तू किंवा कचरा टाकू नये बंद घरात लावू घड्याळ नये कारण त्याने आपली प्रगती थांबते लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी उपाय रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ हळद आणि गोमूत्र टाकावे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी त्यामुळे असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते दरवाजाचा घराच्या दरवाजाचा मुख्य दर्वाजा, उमरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्या आणि त्यांची पूजा करावी असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये ते कपडे जाळून टाकावे असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी किंवा नकारात्मकता दूर होण्यास मदत होते प्रत्येक आमसेला माता लक्ष्मीला तांदळाच्या तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावे असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते त्याचप्रमाणे प्रत्येक आमश्याला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पित्र म्हणजे आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग मोकळे होतात महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा असे केल्याने या घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते आपण आपल्या हाताची आणि पायांची नखे नेहमी मंगळवारीच काढावीत आपल्या घरातील देवघरामध्ये दे स्त्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्यांची नियमित पूजा देखील करावी श्रीयंत्राने अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कोठे जात नाहीत त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना करावी तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील यांच्या त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहील आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचे आसानस्थ असलेला फोटो असावा आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा मग ती आपली आई बहीण बायको मुलगी कोणीही असू शकते घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते धन्यवाद आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका धन्यवाद